नमस्कार, प्रतिभाज आर्टमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आणि आज मी जसं की कम्युनिटी पोस्टमध्ये इंट्रोड्यूस केलं होतं त्याप्रमाणे मी दोन प्रकारचे किट इथे घेऊन आलेली आहे. खूप मला सगळ्या इनबॉक्समध्ये आणि मेसेंजरमध्ये विचारत असतात की आमच्या इथे सामान मिळत नाही, तर हे सामान मला कसं मिळेल किंवा ऑनलाईन कुठे मिळेल. तर सगळ्यांना यात मी पण खूप स्ट्रगल केलं आहे. जेव्हा मी नव्याने सुरुवात केली होती या बिझनेसची तेव्हा इच अँड एव्हरी प्रोडक्ट जे रॉ मटेरियलचं आहे तर ते मिळवण्यासाठी त्याचं नाव काय, त्याची प्राईस किती आणि आपण त्याची किती क्वांटिटी स्टोअर करू शकतो आपल्याकडे, त्याची खरंच गरज असते का, या सगळ्या गोष्टींचे प्रश्न मलाही पडले होते. तर त्याप्रमाणे मी तुमची थोडीशी मदत करावी या हेतूने दोन किट तयार केले. तर त्या किटमधनं तुम्ही खूप छानशा अशा नथी आणि दुसऱ्या किटमधनं छानशी कॉटन थ्रेडची आणि सिल्क थ्रेडची ज्वेलरी बनवू शकता. तर पहिल्यांदा मी इथे नथींबाबत सांगेन की माझ्याकडे इथं खूप छान छान प्रकारच्या नथी बनवलेल्या आहेत. जसं की मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलं होतं, बऱ्याचशा नथी सेलसुद्धा झाल्यात. तर ही अशी या विदाऊट कुंदनच्या nath आहेत. तर या अशा नथी ज्या आहेत त्या तुम्हाला घरच्या घरी तुमच्यासाठी सुद्धा बनवू शकता तुम्ही आणि शिवाय शिकू पण शकता. अशा प्रकारच्या काही नथी आहेत. यामध्ये चापाच्या आणि आपण नाकाच्या छिद्रातनं घालतो अशा दोन प्रकारच्या नथी तुम्ही इथे बनवू शकता. त्यामध्ये लहान मोठी साईज किंवा nath पिनसुद्धा बनवू शकता. तर यासाठी काय काय रॉ मटेरियल लागतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता यात मी तुम्हाला काय काय देणार आहे ते एकदा रँडमली दाखवते आणि मग जवळून त्याचा क्लोजअप घेऊन दाखवते. तर nath मेकिंगमध्ये माझ्याकडे दोन किट आहेत. एक स्मॉल किट आहे फक्त मटेरियलचा आणि एक फुल किट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही ह्या अशा ज्या पकड असतात तर त्यासुद्धा त्याच्यामध्ये मिळतील. काही ज्या सख्यांनी पकड आधीच विकत घेतल्या असतील किंवा तुमच्या लोकल स्टोअरमध्ये हार्डवेअरच्या दुकानात अशा पकड मिळत असतील तर जरूर शोधा, कारण तुम्ही ऑनलाईन घ्या किंवा माझ्याकडनं घ्या, या पकडची जी वेट आहे तीच खूप आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला अगदीच नसतील तुमच्याकडे तर विकत घ्या, नाहीतर अशा ज्या पकड असतात त्या लोखंडाच्या पकड आहेत आणि या वर्षानुवर्ष जातात सख्यांनो, अजिबात तुटत वगैरे काहीच नाही. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्यांनी सुरुवात करा आणि त्याला थोडंसं तेल पाणी तुम्ही रेग्युलर करत असाल तर ती पकड खूप छान काम देते. ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन प्रकारचे पकड यूज करावे लागतात. एक तर हा कटर आहे, त्याच्यानंतर राऊंड नोज प्लायर आणि फ्लॅट नोज प्लायर, असे तीन प्रकारच्या पकड लागतात.
ह्या हवं असेल तर पूर्ण किट घ्या, फुल किट घ्या, नको असेल तर स्मॉल किटसुद्धा तुम्हाला चालून जाईल. अशा प्रकारचा आता पूर्ण आपल्याकडे कॉम्बो आहे. ह्याच्यामध्ये खूप काही काही प्रकारचे तुम्ही नथी बनवू शकता. जवळजवळ आठ प्रकारच्या नथी यात बनवू शकता. जर मार्केट मार्केट प्राईस आत्ता जर तुम्ही नथींची बघितली तर फाईव्ह हंड्रेड प्लस एक नथ जाते. याचा अर्थ ही कितीला जाईल पूर्ण तुम्ही लक्षात घ्या. इथं मी होलसेलमधलं दाखवते मटेरियल, त्यामुळे ज्या पुण्याबाहेरच्या सख्या आहेत, ज्यांना मार्केट अवेलेबल नाही आहे त्यांच्यासाठी विशेष आहे आणि ह्याच्यासाठी कुरिअर फ्री असणार आहे. कुठल्याही प्रकारचं पोस्टेज तुमच्याकडनं घेण्यात येणार नाही आहे. फक्त तुम्हाला हेल्प व्हावी या उद्देशाने मी हा किट तयार केला. त्याच्यामध्ये काय काय आहे मी तुम्हाला दाखवते.
इथे मी बेसिक किट तुम्हाला दाखवतीये. बेसिक किटमध्ये तुम्ही जवळजवळ सात ते आठ प्रकारच्या नथी बनवू शकता. एका नथीची मार्केट प्राइस साधारण चारशे ते पाचशे रुपये आहे. तुम्ही कुठल्याही शॉपमध्ये जर विचारलात या handmade नथी तर त्यांची प्राइस इतकी आहे. त्यामध्ये एडी स्टोन किंवा अजून काही तुम्ही त्याच्यात ऍड केलेत की मग त्याची प्राइस अजून वाढते. ही बेसिक नथीची प्राइस आहे. आता नथीची आकृती समोर ठेवून तुम्हाला दाखवते की त्याच्यात काय काय तुम्हाला लागतंय. तर बेसिक ही वायर तुम्हाला मी दिली आहे, ती वीस गेजची गोल्डन वायर आहे. एका नथीसाठी साधारण पाच ते सव्वा पाच इंच वायर लागते. तशी मी मापूनच त्याच्यामध्ये मी भरलेली आहे. त्याने तुम्ही या नथी बनवू शकता. आणि हे नथीचे कुंदन दिले, त्याच्यामध्ये तीन चार प्रकार आहेत. मोठा कुंदन, मीडियम कुंदन, त्याच्यानंतर आपलं कमळाचं कुंदन, एडी स्टोनचे कुंदन, असे वेगवेगळे टाइप्स आहेत. त्यामधनं तुम्ही वेगवेगळ्या नथी बनवू शकता. आता ह्याच्या बाजूने जे आपण मोती लावले त्यासाठी सीडबीड लागतात. तर सीडबीड मी दोन कलर्स इथे देतेय, हिरव्या रंगाचे आणि लाल रंगाचे. त्यासोबत मोत्यांमध्ये मी तीन प्रकार दिलेले आहेत. तर त्याच्यापैकी कुठलाही मोती वापरून तुम्ही नथ बांधू शकता. बेसिकली चार एम एम आणि तीन एम एम चे जे मोती आहेत ते लागतात आणि छोट्या आकाराचे मोती हे खालचे जे आपण घुंगरू बनवतो त्यासाठी लागतात. तर अशा तीन प्रकारचे मी मोती देतेय. झिरो पॉईंट तीन नंबरची रॅपिंग वायर जी आहे, जी नथ बनवण्यासाठी अत्यंत गरजेची आहे, त्याचा पूर्ण बंडल तुम्हाला येतं. त्यात तुम्ही खूप नथी किंवा वेगवेगळे प्रकार करू शकता. त्यानंतर लॉरियल्स दिलेत मोत्यांचे, त्याच्यानंतर छोटे बारकेचे गोल्डन मणी असतात तर ते आहेत. त्याच्यामधून पण तुम्ही वेगवेगळे जे आहेत घुंगरू बनवू शकता. आणि इथे एक चोवीस गेजची वायर मी देते, ज्यापासून तुम्ही नावाच्या नथीला जे मागच्या बाजूला लावतात किंवा सूर्याच्या नथीला जे आपण बनवतो पॅटर्न्स, ते पॅटर्न्स बनवू शकता किंवा त्याच्यापासून स्प्रिंग बनवू शकता. आणि इथे क्रिस्टल्स देतेय. क्रिस्टलमध्ये चार रंगाचे आणि दोन साईजचे क्रिस्टल्स आहेत. जसं की मोराची नथ बनवायला निळे लागतात, बेसिक आपला करण्यासाठी लाल हिरवे लागतात, घुंगरू करण्यासाठी शेंद्री कलरचे लागतात. असे चार प्रकारचे क्रिस्टल्स मी इथे देतेय.
आणखीन त्याच्यामध्ये मोत्याची चक्री आहे. सोबतच ही मोत्याची चक्री मी कुठे लावायची तेही दाखवलंय तुम्हाला. नथीच्या खालच्या भागामध्ये आपण ही चक्री ऍड करू शकतो. तर अशा प्रकारे हे बेसिक सामानाचा किट जो आहे तो तुम्हाला मिळतो. त्यासोबत फ्रीमध्ये या दोन ज्या साडी पिन्स आहेत तर त्या येते. त्या साडी पिनवरनं तुम्ही छानशी एखादी साडी पिन बनवू शकता नथीची. तर हा किट बेसिक आहे आणि जर तुम्हाला फुल किट हवा असेल तर त्यामध्ये या तीन फ्रेश मध्ये तुम्हाला परचेस करून ज्या पकडी आहेत त्या देण्यात येतील. पकडीसहित जी किट आहे तो आहे तुम्हाला बाराशे रुपयाचा पडेल आणि विदाऊट पकड किंवा प्लायर जो किट आहे तो सातशे रुपयाचा पडेल. तर कुठला किट ऑर्डर करायचा हे ठरवा आणि लवकरात लवकर आपली ऑर्डर प्लेस करा, कारण पावसाळ्याचा सीझन चालू झाल्यावर तुम्हाला ऑर्डर मिळण्यामध्ये त्रास होईल. तर सध्याला म्हणजे सुट्ट्या आहेत सगळ्यांना, तर तुम्ही घरच्या घरी ट्राय सुद्धा करू शकता या गोष्टी आणि शिकू शकता. याशिवाय तुम्हाला ह्याच्या एक्स्ट्रा नोट्स मिळणार आहेत आणि व्हिडिओचे ऍक्सेस सुद्धा मिळणार आहेत. पर्सनली तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून मी निवांतपणे, जसे की आपण युट्यूबमध्ये व्हिडिओ टाकतो ते फास्ट असतात बऱ्यापैकी, त्याचे लिमिट असतात, तसे व्हिडिओ न देता निवांतपणे सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजावून देऊन केलेले ट्युटोरियल्स असतील तर फक्त तुमच्यासाठी हे ऍक्सेस असतील, तर ते मी तुम्हाला देईन. तर अशा प्रकारे हे एक प्रकारचं तुम्हाला घरी बसून शिकण्यासाठी संधी आहे, तर याचा नक्की फायदा घ्या आणि लवकरात लवकर आपली ऑर्डर बुक करा. आणि ऑर्डरचे जीपे पैसे आल्यानंतर तुमची ऑर्डर इथनं निघेल. सीओडी सध्याला तरी ठेवलेला नाहीये मी, कारण माझे इनिशियल स्टेजमध्ये मी हे सुरू करतेय. तर नक्की मला प्रतिसाद द्या आणि रिप्लाय द्या. आणि जे काही रेट आहेत ते सगळे होलसेलमध्ये आहेत आणि चांगल्या क्वालिटीचं मटेरियल आहे. कोटिंग पण आहे, जे गोल्डन कोटिंग ते चांगल्या प्रतीचं आहे, त्यामुळे तुम्ही चांगल्या नथी बनवू शकाल, स्वतःसाठी कस्टमर्ससाठी हे देऊ शकाल. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.